2 दिवसापासून प्रसारमाध्यमांमध्ये अशा बातम्या फिरत आहेत की आमदार वळसे पाटील हे पुन्हा शरद पवार पक्षात घरवापसी होणार आहे. मात्र तुम्ही आमदार साहेब गेल्यानंतर पवारांचा पक्ष चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संघटना बांधण्यास तुमचं काम चालू होतं, अशा बातम्या आता सध्या आहेत, काय सांगा त्याबद्दल?
नाही, आता त्या जे तिकडे गेल्याच्या भेटल्याच्या ज्या बातम्या आहेत, तर ज्यांच्याबाबत त्या बातम्या येतात हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे का बा तुमच्या अशा अशा प्रकारच्या बातम्या येतात, त्याच्यात खरं काय किंवा खोटं काय हाच प्रश्न त्यांना विचारला पाहिजे. आणि पक्ष संघटनेच्या बाबत जर तुम्ही म्हणाल तर पहिल्या दिवसापासून आम्ही या मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्याचा कार्याध्यक्ष म्हणून पक्ष संघटना बांधणीचं काम आमचं जोरात चालू आहे आणि त्या जोरावरच आम्ही चिन्ह नवीन असताना देखील खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांना माझ्याकडे जी शिरूर लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी आहे त्यामध्ये चांगल्या प्रकारचं मताधिक्य मिळालेलं आहे.
नंतर आमदार वळसे पाटील जेव्हा पुन्हा पक्षात यायचं सूत्रामार्फत असे फक्त एक अंदाज आहे, मात्र आल्यानंतर तुम्ही एवढं प्रामाणिकपणे काम करताय, तुमच्या कामावर कुठेतरी परिणाम होणार असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, आता पहिला विषय हा तुम्हाला क्लिअर करावा लागेल की जर तर आहे त्यांना तुम्ही पहिलं विचारलं का बा तुमच्याबाबत अशा अशा चर्चा अर्चा आहेत, बातम्या आहेत, एकदा तो विषय क्लिअर झाला का मग त्याच्यावर उत्तर देऊ.
काल तुम्ही पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार साहेबांना भेटलात, तुम्ही काय चर्चा झाली तुमची?
आमची चर्चा आदिवासी भागामध्ये पवार साहेबांची सभा व्हावी अनेक दिवसांची आदिवासी बांधवांची इच्छा आहे, तर त्या सभेच्या संदर्भामध्ये चर्चा झाली. 11 तारखेनंतरची वेळ ती तिथे सभेच्या संदर्भामध्ये दिली जाईल आणि पवार साहेबांनी एकंदर काय मतदारसंघामध्ये परिस्थिती त्याचा आढावा घेतला.
वरच्या भागामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये सभा होणार आहे का साहेबांची येणाऱ्या काळात?
हो, ठरलं ना, सभा घ्यायचं ठरलं ना.
काय शब्द दिला तुम्हाला त्यांनी? ठीक.
ते काय ओतूरला ज्यावेळी झांबरशेठ तांबे आणि विलास तांबे सरांचा पुतळ्याचं अनावरण झालं होतं त्यावेळी खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांनी आम्ही साहेबांना विनंती केली आहे की आदिवासी जनतेची खूप मोठी इच्छा आहे की डिंबे धरणाच्या वेळी डिंब्याला सभा भूमिपूजनाच्या वेळी पवार साहेबांची सभा झाली, त्यानंतर एकही सभा वर झाली नाही, तेव्हा त्यांची इच्छा आहे ती इच्छा तेवढी आपली पूर्ण करून द्यायची लोकांची.
तुमच्या उमेदवारीबाबत पवार साहेबांची काही चर्चा झाली का काल ठोस काय अशी?
ठीक आहे, अगोदरपासून ते सगळं चालू आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काय
तुमच्या उमेदवारीबाबत नक्की चालू आहे, मात्र मधल्या बातम्यांमुळे कुठेतरी संभ्रम निर्माण झाला होता. मात्र पवार साहेबांनी याबाबत तुम्हाला काही शाश्वत किंवा काम करा म्हणून असं काही सांगितलंय का?
पवार साहेब आत्तापर्यंत पक्षातून जी लोकं फुटून गेली त्यानंतर 4 वेळा आंबेगावमध्ये आले, 4 वेळा पवार साहेब काय काय बोलले तुम्हा सर्वांना माहिती आहे. आमची महाविकास आघाडी आहे, त्यामुळं उमेदवारीच्या बाबत वरचे श्रेष्ठी बोलतील काय बोलायचं ते.
जेव्हापासून तुम्ही पवार साहेबांना भेटून आलात तेव्हापासून तुम्ही गद्दारांना गाडा, गद्दारांना गाडा असं सांगताय. काय आहे नक्की गद्दारांना गाडा?
नाही, एकंदर ही जी निवडणूक लोकसभेची झाली किंवा पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, यांच्या पाठीमाग पक्ष ज्या पद्धतीनं फोडण्यात आले आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावरती ज्या पद्धतीनं धोका झाला, कारण पवार साहेबांनी की आता मी मार्गदर्शक म्हणून राहतो आणि तुम्ही सर्वांनी पक्षाची जबाबदारी सांभाळावी, नवीन अध्यक्ष द्यावा, आणि पवार साहेबांनी राजीनामा देखील दिला होता, मी मार्गदर्शक राहतो. त्यावेळी जी लोकं तुम्ही जाऊ नका, थांबा रडत होती, तुमच्याकडे आहे सगळं ते ते तुम्ही एकदा लावा सगळं एकदा परत, का पवार साहेबांनी राजीनामा पाठीमागे घ्यावा, निर्णय पाठीमागे घ्यावा, यासाठी आग्रह होतं.
आहे आहे.
त्यांनी धोका दिला, चिन्ह गेलं, चिन्ह गेलं, नवीन चिन्ह आलं आणि पुन्हा एकदा पवार साहेब नव्या ताकदीनं महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं उद्धव साहेब ठाकरे असतील, पवार साहेब, त्या पद्धतीनं त्यांनी प्रचार केला, लढले आणि पक्षाला न भूतो न भविष्य, न भूतो न भविष्यती असं यश मिळालं.
त्यात आपले आमदार साहेब होते.
10 पैकी 8 जागा आपण जिंकून आणल्या. त्यावेळी नारा एकच होता, रामकृष्ण हरी, गाडा गद्दारी वाजवा तुतारी. लोकांना निष्ठावान लोक, लढणारे लोक त्या ठिकाणी आवडतात आणि म्हणून आमची ती स्लोगन ठरलेली आहे आणि त्याच्यावरती आमचं ते निवडणूक लढतोय आम्ही.